नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वाद आपल्या घरचा ह्या आपल्या चॅनेलमध्ये. आज आपण घेऊन आलो आहोत एक अगदी पारंपरिक, चविष्ट आणि झटपट तयार होणारी रेसिपी, कटाची आमटी सार. ही आमटी खास हरभऱ्याची डाळ उकळून तयार झालेल्या पाण्यातून बनते आणि महाराष्ट्रातील प्रत्येक घरात आवडीने केली जाते. गरमागरम भातासोबत, चपातीसोबत आणि पुरणाच्या पोळीसोबत ह्याची चव तर अजूनच खुलते. जर तुम्हाला मसालेदार आणि चमचमीत जेवण आवडत असेल तर ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग बिना वेळ घालवता पटकन बनवूया मस्त झणझणीत कटाची आमटी. आपण ही कटाची आमटी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेले आहे ते पाहूया. इथे मी 2 चमचे खोबरे घेतलेले आहे, एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, हरभऱ्याची डाळ शिजवून घेतलेली आहे, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, अख्खे धने घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतलं आहे. आता आपण खोबरे, कांदा, लसूण हे सगळं भाजून घेणार आहोत. तव्यावर मी तेल ॲड करत आहे. आता आपण यामध्ये खोबरं लालसर होतपर्यंत भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपलं हे खोबरं भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये मी धने भाजत आहे. आता आपण यामध्ये कांदा लालसर होतपर्यंत भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपला हा कांदा आता भाजलेला आहे. आता यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या भाजून घेत आहे. आता मी यामध्ये आलं भाजून घेणार आहे. आपलं आलं पण भाजून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं सगळं साहित्य आता भाजून झालेलं आहे. आता आपण याचं वाटण बनवून घेणार आहे. मी मिक्सर ग्राइंडरमध्ये आता खोबरे, धने घेतलेले आहे, हे बारीक मी वाटून घेणार आहे. यामध्ये मी थोडी जिरी ॲड आणि हळद ॲड केलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपलं खोबरं आणि धने हे बारीक वाटून झालं आहे. आता मी यामध्ये कांदा, लसूण, कोथिंबीर ॲड करणार आहे.
आता आपण याचं बारीक वाटण करून घेणार आहोत. आणि यामध्ये मी जी हरभऱ्याची डाळ उकळून घेतली त्याचं पाणी ॲड करणार आहे, जेणेकरून ही पेस्ट पूर्ण बारीक होईल.
यामध्ये मी आता घरचा 1 चमचा मसाला ॲड करत आहे.
तुम्ही पाहू शकता आपलं हे वाटण रेडी झालेलं आहे. मी इथे एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आता कढीपत्ता, मोहरी आणि जिरीची फोडणी देणार आहे. यामध्ये मी चिमूटभर हिंग ॲड केला आहे. तुम्ही पाहू शकता आपली जिरी मोहरी चांगली तडतडलेली आहे. यामध्ये मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. आता आपण यामध्ये वाटण ॲड करणार आहोत. आपल्याला ह्या वाटणाला चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी आता कांदा लसूण मसाला ॲड केला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट ॲड केलेली आहे. आता अर्धा चमचा मी याच्यामध्ये हळद ॲड केलेली आहे. आपल्याला याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी गरम पाणी ॲड करत आहे. आपल्याला याला 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर उकळून घ्यायचं आहे. त्यामुळे कटाची आमटी छान घट्ट आणि चवदार होईल. तुम्ही पाहू शकता आपली ही कटाची आमटी किती मस्त छान झाली आहे.
गरमागरम भाताबरोबर किंवा चपातीसोबत, पुरणाच्या पोळीसोबत ही कटाची आमटी अप्रतिम लागते. तर ही पारंपरिक आणि तोंडाला पाणी सुटेल अशी आमटी तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि स्वाद आपल्या घरचा या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा झटपट आणि स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वाद आपल्या घरचा हे आपला चॅनल बघत राहा आणि स्वादिष्ट जेवणाचा आनंद घ्या. धन्यवाद.